हॅलो, नमस्कार मंडळी. सकाळचे सात वाजलेले आहेत आणि मी आले आहे वॉकिंगसाठी. आज इतकी थंडी आहे की स्वेटर घालून यायची गरज पडली आणि इतकं छान वाटतं सकाळी सकाळी वॉकिंगला आल्यावर. आधीला मी स्कूलमध्ये सोडते आणि तशीच मग वॉकिंग करून नंतरच घरी येते. आणि खरंच अशा प्रकारे दिवसाची सुरुवात झाली ना, मग दिवस पण चांगला जातो. सकाळी सकाळी मस्त असं सूर्यनारायणाचं दर्शन झालं आणि अशी सकाळ गेल्यानंतर जो आपल्याला एनर्जी बूस्ट मिळतो ना, तो काही वेगळाच असतो. तर कधीतरी असं होतं की कंटाळा आला तर मी डायरेक्ट घरी येते, पण नंतर आल्यानंतर मला असं गिल्टी फील होतं की अरे मी आज का नाही गेले वॉकिंगला. पण जेव्हा जाते ना तेव्हा खरंच खूप छान वाटतं. फायनली आज अनारसे करायचा मुहूर्त आलेला आहे. तुम्हाला आवाज येत असेल, आमच्या इथे वरती जरा रिनोव्हेशनचं काम सुरू आहे सगळं, त्यामुळे तो डिस्टर्बन्स होऊ शकतो, त्यासाठी सॉरी. तर हां, फायनली आज अनारसे करायला मुहूर्त लागलेला आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं मागेच, मी आणलं होतं, दिवाळीत आणलं होतं अनारशाचं पीठ जे रेडीमेड मिळतं, मळा आणि तळा असं त्याच्यावर लिहिलं आहे. तर आज मी आता करणार आहे अनारसे. तर बघूया कसे होत आहेत, काय होत आहेत. आज भाजी काय केली होती तेही तुम्हाला दाखवते. आज मसाला कारलं केलं होतं. हे बघा, इथे मी कारलं बनवलेलं, इतकं शिल्लक राहिलं आहे, थोडं जास्तच बनवलं होतं कारण हे दोन तीन दिवस टिकतं फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर, इतकं काही खराब होत नाही. आणि आता थंडीचे दिवस आहेत तर नाही खराब होत. आणि याला तेल थोडंसं जास्त लागतं जेव्हा आपण मसाला कारलं करतो तेव्हा. आता अनारशाचं जे पीठ होतं ना ते मी फ्रीजमधून बाहेर काढून ठेवलं होतं दोन तीन तास अगोदरच, आणि आता ते मी बनवायला घेत आहे. मी पहिल्यांदाच अनारसं बनवत आहे, त्यामुळे मी तयार पीठ आणलं होतं. तर याच्यावर लिहिलं आहे मळा आणि तळा, पण माझ्या मैत्रिणीने केले होते ना तर तिने ते थोडंसं प्रॉब्लेम झाला होता, पातळ झालं होतं पीठ, त्यामुळे म्हटलं अर्धच करू बघूया व्यवस्थित होत आहे की नाही. आणि हेच कारण होतं की इतके दिवस हे पीठ असंच राहिलं, कारण मला कॉन्फिडन्सच नव्हता की हे होईल की नाही, कारण माझ्या एका मैत्रिणी केलेलं तिचे बिघडले होते, त्यामुळे मला असं वाटत होतं की काय करायचं, क होईल की नाही व्यवस्थित. आणि तसंच झालं. हे बघा, पीठ अगदी पातळ झालं की त्याचं म्हणजे करताच येत नव्हतं मला. मी एक दोन वेळा कधी आईकडे केलं असेल, म्हणजे मला आठवतही नाही, पण अशा पद्धतीने थापतात एवढं मला माहिती होतं आणि थोडेफार व्हिडिओज बघितले होते. पण नंतर नंतर बघा, हे इतकं पातळ पीठ होतं की ते ताटालाच चिकटत होतं आणि मला समजतच नव्हतं की काय करू. आणि खसखस पण म्हणजे पूर्ण पिठात म्हणजे एकाच बाजूने असते, पण इथे तुम्ही पाहताय सगळ्या पिठात ती मिक्स झाली होती आणि मला समजतच नव्हतं की मी हे कसं करू. आता हे असं थापून मी टाकण्याचा प्रयत्न केला कढईत तळण्यासाठी, पण ते पूर्ण चिकटलं आणि तुटलं, तर पूर्ण आकार त्याचे जे आहे ते वेगळाच आकार झाला, म्हणजे गोल तर राहिलाच नाही. तर मला सांगितलं होतं की एकाच बाजूने तळायचं, दुसरी साईज म्हणजे साईड पलटी करायची नाही आणि असं तेलवरती घालत राहायचं. तर मी तेच करते, पण एकही अनारसं मला म्हणजे मनासारखं झालं नाही, आवडलं नाही. म्हणजे कधी ते करपायचं, कधी तुटायचं. तर कसे तरी मी बनवले थोडेफार, पण आता जास्त तुम्हाला दाखवत नाही कारण की ते बिघडले होते.
तर इथे बघा पूर्ण दोन्ही साईडला खसखस दिसते, कारण मी अगदी ते भजी काढल्याप्रमाणेच काढले, कारण की ते होतच नव्हतं, इतकं पीठ पातळ झालेलं. मा माझ्या मैत्रिणीने मला सांगितलं की थोडं तांदळाचं पीठ ॲड कर, पण म्हटलं परत ते पण वेस्ट होणार आणि जर गोड कमी झालं वगैरे तर, त्यामुळे मग मी नाही ॲड केलं आणि असेच बघा एवढे बनवले. थोडे करपले देखील, अगदी लगेचच करपायचे. तर हे मला भजी केल्याप्रमाणेच वाटत होतं.
तर आता हे अनारसे कसे तरी संपवायचे. टेस्टला तसे एवढे हे लागत नाही आहेत, म्हणजे काहीतरी करपलेत ते जर हे, पण हे बघा आवाज येतोय, कडक झालेत पण त्याचा शेपच आला नाही. तर माझी मैत्रीण आहे ती म्हटली की फ्रीजमध्ये ठेवू नको, डायरेक्ट म्हणजे फ्रीजमधून काढल्या काढल्या कर. मी काय केलं होतं, आधी थोडं काढून ठेवलं होतं, तुम्हाला सांगितलं की थोडा वेळ मी काढून ठेवलं होतं पीठ बाहेर. तसं न करता ती म्हटली डायरेक्ट काढलं की लगेच तळायला घे, तर तसे करून बघणार आहे. हे बघा सगळीकडे ते खसखस एकाच साईडला असते ना, पण हे बघा सगळ्या पिठात खसखस झालेली आहे. तर थोडेच केले, म्हटलं बघूया कसे होतात कसे नाही. तर असंच करून थोडं थोडं संपवावं लागेल, पर्याय नसतो. आणि मी आयुष्यात पहिल्यांदा अनारसे केलेत, ते पण रेडीमेड पिठाचे केले तरी असे झालेत. तर जे लोक पीठ बनवून करतात ते तर किती कष्ट असतील. आणि जोपर्यंत आपल्याला एखादी गोष्ट जमत नाही ना, असं वाटतं ही किती अवघड आहे. तर आईने मला अधिक मासात दिले होते, धोंड्याच्या महिन्यात देतात ना जावयाला ते अनारसे, तर खो ते तीच दिले होते. तर मला तेव्हा काहीच वाटलं नाही खाताना, पण आता कळते की किती कष्ट लागले असतील ते बनवायला, किंवा ज्यांना येते त्यांना इझी पण वाटत असेल. कुरकुरीत झाले चांगले, फक्त त्याचा शेप बिघडला. नंतर नंतर मी छोटे बनवले होते बघा, एकदम छोट्या साईजमध्ये. पण अशा कधी बनवणार ना एवढे सगळे. तर बघू आता, माझी मैत्रीण म्हटली मी येते बनवायला उद्या वगैरे, म्हणजे मी हेल्प करायला येते सांगायला. त्यामुळे मी ते पीठ ठेवलं. तर हे संपल्याशिवाय तर मी बनवणार नाही, तर मी तिला सांगेन कधी यायचं ते. तर असं तुमचं पण कधी झालंय का, एखादा फराळाचा पदार्थ बिघडलाय आणि त्यातून आपण शिकत जातो, असं होतं ना. तर आता बिघडलं तर पुढच्या वेळेस आपण त्या चुका करत नाही. जोपर्यंत आपण स्वतः करत नाही ना तोपर्यंत दुसऱ्यांनी किती पण सांगू दे, आपल्याला ते जमत नाही. तर तसंच झालंय. तर चला आता आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.